निर्भीड स्वराज्य टी व्ही पर्यायांचा निवाडा तुमचा बुलढाणा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात जलजीवन मिशनची कामे सुरू आहेत मात्र गेल्या वर्षभरापासून शेकडो कंत्राटदारांचे दोनशे पन्नास कोटींपेक्षा अधिक देयके थकल्यानं कंत्राटदार अडचणीत आले त्यामुळे या सर्व कंत्राटदारांनी आजपासून कामबंद आंदोलन सुरू केले आज बुलढाणा जिल्हा परिषद समोर कंत्राटदारांनी जोरदार घोषणाबाजी केली उन्हाळ्याची चाहूल लागली आता ही सर्व कामे बंद पडल्यानं अनेक गावांमध्ये पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर होण्याची शक्यता आहे शासनाकडून निधी येताच कंत्राटदारांची देयके अदा केली जातील त्यांनी कामे पूर्ण करावीत असं आवाहन दे देखील प्रशासनाकडून करण्यात आलं आहे बुलढाणा जिल्ह्यातील जलजीवन मिशन अंतर्गत पाणीपुरवठा योजना करणारे सर्व कंत्राटदार जमा झालेले आहेत जवळपास एक वर्ष झालं एक वर्षापासून कामाचे देयके प्रलंबित आहेत आणि कंत्राटदार सगळे आर्थिक संकटात सापडलेले आहेत कर्ज झालेले आहे त्यांच्यावर दुकानदाराचे देणे बाकी आहे स्टील सिमेंट यांचे देयके बाकी आहेत व अशा प्रकारे आज सर्व कंत्राटदार जिल्ह्यातील कंत्राटदार आज जिल्हा परिषदेचे मान्य सी ओ हो साहेब यांना काम बंद करण्याबाबत आंदोलन नियोजन देण्यासाठी तर सगळं सर्वजमा झालेलं आहे तुमची काय भूमिका असणार आहे पुढची आता तसं पाहिलं तर टंचाईचा काळ आता सुरू झालेला आहे आता फेब्रुवारी मार्च महिना उजळल्यानंतर जवळपास आता टँकर लागणे सुरू झालेलं आहे आमची तशी काही गावांना वेठीच धरण्याची काही इच्छा नाही आहे किंवा यांना पाणी मिळालं नाही पाहिजे आमची फार इच्छा आहे किंवा पाणी दिलं आहे त्यासाठीच आम्ही कामं करतो पण आमचे एक वर्ष झाले जवळपास दीडशे कोटी रुपयाचे देयके अद्याप दे प्रलंबित दे। आहेत त्यामुळे नाही लाजाने आम्हाला काम बंद आंदोलन सुरू करण्याचा मार्ग अवलंबला लागणार आहे ती कामं आहेत ती मेजरली मार्च एप्रिल मे या दरम्यानच पूर्ण करता येतात नंतर ते शेतं पेरले जातात पाऊस पाण्यात कामं होत नाहीत आता हा ऐन कामाचा सीझन आहे मागच्या एका वर्षापासून आमचे देहके प्रलंबित आहेत दे। आम्हालाही वाटते की लोकांना पाणी मिळालं पाहिजे त्याकरता अजूनही काही प्रमाणात आमची कामं चालू आहे एवढ्या आर्थिक अडचणीत असताना सुद्धा तरी आमची एकच मागणी आहे की आमचे देयके देण्यात यावे जेणेकरून लोकांना पाणीही देता येईल आणि आमचे कामही पूर्ण करता येईल वेळेच्या आत तर जलजीवन मिशनचे कामं करणाऱ्या कंत्राटदारांनी आजपासून काम, काम बंदचा इशारा दिलेला आहे काय नेमकं कंत्राटदारांची बिलं मागील काही महिन्यांपासून थकीत आहे ज्यावेळी शासनाकडून निधी प्राप्त होईल त्यावेळी आपण त्यांना देयक अदा करण्यात येतील अधिकंतर धारणांना विनंती आहे की त्यांनी काम बंद आंदोलन करू नये प्रगतीत जी प्रगती पद्धती सुरू ठेवावी बुलढाणा जिल्ह्यातील महाराजा घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भीळ स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राइब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबाल विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहा आता स्वराज्य